पूर्वग्रहांना मूठमाती. पैगंबरांच्या शिकवणीनुसार जनसेवक साहिल रामपुरे यांचा सोलापूर जिल्ह्यात माणुसकीचा झेंडा. सोलापूर. माणुसकी आणि सेवाभाव हा कोणत्याही धर्माचा मूळ आधार आहे, हे जनसेवक साहिल रामपुरे यांनी सोलापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. पैगंबर मोहम्मद यांच्या उदात्त शिकवणीचा आदर्श समोर ठेवून रामपुरे यांनी सोलापूर जिल्ह्यातील गरजू आणि विशेषतः विशिष्ट पूर्वग्रह बाळगणाऱ्या समाजाला कोणताही भेदभाव न करता मदतीचा हात दिला आहे. धर्मातीत सेवेचा महायज्ञ. रामपुरे यांनी केलेल्या मदतीत कोणताही विचार, जात किंवा पूर्वग्रह आड येऊ दिला नाही. माणूस म्हणून माणसाशी वागणे हीच शिकवण त्यांनी कृतीतून दाखवली आहे. ही मदत केवळ वस्तुरूपात नसून ती सामाजिक सलोख्याचा आणि धर्मनिरपेक्षतेचा तेजस्वी संदेश देणारी आहे. या सेवाकार्यातली सर्वात हृदयस्पर्शी बाब म्हणजे सध्या सुरू असलेल्या नवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी केलेली विशेष व्यवस्था. तिऱ्हे, तरट, शिवणी आणि पीर टाकळी, ता. मोहोळ या सोलापूर जिल्ह्यातील गावांमध्ये त्यांनी उपवास करणाऱ्या माता भगिनींसाठी, मायमाऊलींसाठी खास उपवासाचे पदार्थ पुरवले. महिलांच्या उपवासासाठी गरमागरम आणि पौष्टिक साबुदाणा खिचडी तयार करण्यात आली. सोबत उपवासासाठी आवश्यक केळी देखील वाटण्यात आली. हा उपक्रम केवळ अन्नदान नाही, तर एकात्मतेचे आणि परस्पर आदराचे प्रतीक आहे. रामपुरे यांचा हा कृतिशील संदेश स्पष्टपणे सांगतो की कोणत्याही धर्माची शिकवण ही कधीही भेदभावाला थारा देत नाही. सोलापूर जिल्ह्याने पाहिलेला हा सेवेचा आणि सलोख्याचा आदर्श निश्चितच इतरांसाठी प्रेरणादायक ठरेल. एकंदरीत संदेश: साहिल रामपुरे यांनी कृतीने सिद्ध केले आहे की धर्माचे कार्य म्हणजे केवळ पूजा अर्चा नव्हे, तर गरजूंची निस्वार्थ सेवा करणे होय.